म्हटले. नमस्कार, स्वागत आहे तुमची आपल्या आणखीन एका नवीन आणि छानसा व्हिडिओमध्ये. तर आज आमची वेदांती व्हिडिओ स्टार्टिंग करणं होती. बोल पटकन.
तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा आवडला ते नक्की कमेंट करून सांगा.
अजून आपण स्टार्टिंगच केली व्हिडिओची. अगं, व्हिडिओला सुरुवात केली, बोल पटपट. तर आज आमच्या वेदांतीचा होता, म्हणजे लस होती तिला, जी पाचव्या वर्षाची जी लस असती, तर DPTची, तर ती ट्रिपल बूस्टर जी लस असती, तर ती आज लस दिली. त्यामुळे तिला आहे ना आज जरा पायाला खूप त्रास होतोय. काय होतं पिल्लू? कोणत्या पायाला दिली? डाव्या पायाला. चालून दाखवून थोडं, उठ ना.
आई.
तर तिचा पाचव्या वर्षाचा डोस आज देऊन आणला आणि दोघांना पण डोस दिला आहे ना ग? बरं बरं, दाखवतो बॅक. ए, चालतंय वेळ तुला तर आता. हं? आमची बाई बसलेली आहे बाळापाशी.
मी तुझ्यापेक्षा छोटी आहे.
नाही, मोठी तू माझ्यापेक्षा.
नाही, तूच आहे माझ्यापेक्षा मोठी.
हा ना, मग मीच मोठी आहे ना तुझ्यापेक्षा. तर हां, तू बस आता.
कोण लहान आहे, कोण मोठी आहे?
तर इकडं हा थांब, मी इकडे दे. तर मम्मी चालू आहे स्वयंपाक. मम्मीला आज बनवायचे आहे बट्ट्या, वरण बट्ट्या. आरती दर. नमस्कार.
नमस्कार नाही, hello hello guys.
Hi guys. Hello guys, इकडे आले आहेत आमच्या नानी. हां.
आणि एक नानी काय करते?
एक नानी बसलेली आहे, है ना?
नाही, पाथ्या.
पाहते एक नानी.
नाही, मला वाटलं झोपल्या त्या खुर्चीवर.
कुठं नाही करणारे बट्ट्या आणि मी मम्मी ती कापून.
बॅटरीला.
इतकं भारी झाल्या त्या.
वेदू, बॅटरी कान.
हे बघ.
बॅटरी कान थोडं मीठ कमी पडलं पण.
खाल्ला
मी टाकणार होते बरं का लगेच.
मला दे ना.
अगं मम्मी, मला वाटलं खरं होतं काय पण, पण तसं नाही, थोडं नॉर्मल कमी वाटतं.
मला माहिती. मी बट्टे नाही मिठाचं चवदारच पाहिजे ताज्या गोड.
मला दे.
काय कच्ची?
मला.
ते यान ना पिलू तू.
काय कच्ची?
बॅटरी करायचं नाही होईल.
लय गरम आहे. गरम आहे, वापस नाही उरेल. तिकडे चालू आहे मम्मीचं बट्ट्या तळायचं. एवढ्या कापल्या, बाकीच्या सगळ्या परत हे करायला ठेवलं आहे ना. ते खालच्या वर जेवढ्या आल्या त्या का तेवढंच काय झालं त्या या?
त्या वरती आलेले उकडल्या, खालच्या राहिल्या उकडायच्या, ते उकडून घेऊ नंतर.
उकडल्या.
म्हणजे चालू तिकडे शेगडी वरती.
हां. लय खुश आज आहे ना ग?
वेदू.
आमच्या वेदूला ड्रेस घेतलेला आहे ना आज.
वेदू खूप खुश आज आमची.
आमच्या वेदू आज खूप
मग आज आम्ही दोघे झालो आहे सेम.
हा, आज त्या दोघी सेम झालेल्या आहेत ना ड्रेसला.
आयो. हा, चुकून झालो बरं का, चुकून.
हा.
तर आत्ता आले आमच्या मनीषा आत्या खामगावच्या. तर त्या गेले नानी तिकडं चहा घेण्यासाठी. तर नानी आत्ताच उठून गेले, नानी पण बसल्या होत्या इथं. आणि आता मम्मीचं स्वयंपाक वगैरे झाला का मग छान अशी जेवण वगैरे करू. आणि आज जरा वेदांती जरा ताण देऊ राहिली आमची तिला. Sorry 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 sorry, Vedu Vedu. तिला आहे ना वेदांती म्हणलं लागला. सॉरी, चुकून लागली. खाली बस ना.